मुलांना सुट्ट्या लागल्या, मुलं घरी असली की काही ना काहीतरी खायला लागतंच. मग आपला प्रयत्न चालू होतो मुलांच्या आवडीचं तरीसुद्धा पौष्टिक बनवायचं. आजचा पदार्थ अगदी तसाच आहे, एकदम पौष्टिक आणि मुलं अगदी नाचत आवडीने खातील असा. घरामध्ये पिकलेली केळं असतील, दूध असेल आणि ओट्स असेल तर काम झालं. फटाफट सगळं मिक्सरवर फिरवायचं आणि चॉकलेट ओट्स ब्राउनी करायला घ्यायची. ते सुद्धा कढईमध्ये, अव्हनची सुद्धा गरज नाही किंवा अव्हनमध्येही करू शकता. रेसिपी एकदम सोपी आहे, चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण लहान मुलं असो किंवा मोठी माणसं सगळ्यांच्या आवडीचा सोबतच पौष्टिक पदार्थ करतोय, जो तुम्ही सकाळच्या नाश्त्याला सुद्धा मुलांना अगदी अर्ध्या तासात करून देऊ शकता किंवा आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, मधल्या वेळात मुलांना जर भूक लागली आणि काहीतरी त्यांच्या आवडीचं द्यायचं आहे तरीसुद्धा देऊ शकता. पौष्टिक आहे आणि यामध्ये आपण चॉकलेट वापरलंय. मुलांना जर तुम्ही म्हणाला ना ही चॉकलेट ब्राउनी आहे तर मुलं अगदी आनंदाने नाचत उड्या मारत खातील. आणि आपलं समाधान म्हणजे यामध्ये आपण मैदा, गव्हाचं पीठ, रवा असं काहीही वापरत नाही आहोत, तर आपण यामध्ये वापरतोय ओट्स. तर आपण ओट्स, दूध, पिकलेलं केळं याचा वापर करून हा पदार्थ करतोय. याला आपण चॉकलेट ओट्स ब्राउनी म्हटलं तरीसुद्धा चालणार आहे. तर खूप काही असा जास्त तामझाम नाही आहे. पटकन यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते बघू. तर एक कप ओट्स घेतलेत, एक कप दूध घेतलंय. दूध उकळून गार केलेलं घ्यायचं, गार म्हणजे रूम टेम्परेचरवरचं. दोन पिकलेली केळी घ्यायचेत. केळी अशी जास्त पिकलेली घ्यायची म्हणजे मग खूप जास्त साखर वापरावी लागत नाही किंवा साखर नाही वापरली तरी पण चालेल. दोन मध्यम आकाराची पिकलेली केळी, एक ते दोन चमचे साखर घेतली आहे. तुम्हाला साखर नाही वापरायची तर गूळ पावडर वापरा किंवा दोन खजूर बिया काढून वापरले तरी चालतील. दोन चमचे कोको पावडर घेतली आहे, अर्धा टीस्पून कॉफी पावडर घेतली आहे जी संपूर्णपणे ऑप्शनल आहे, आणि एक टीस्पून बेकिंग पावडर घेतली आहे. बेकिंग पावडर घ्यायची, बेकिंग सोडा घ्यायचा नाही. आता फार काही तामझाम नाही बरं का. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये ही पिकलेली केळी आपल्याला कापून घालायची आहेत. मला तशी खूप जास्त पिकलेली केळी मिळाली नाहीत, एकदम जास्त पिकलेली असतील ना तर तिला गोडवा जास्त असतो, तर ती वापरली तर अजून छान चव येईल. केळी घातली. आता यामध्ये मी घालतीये साखर. तुम्हाला जर साखर नाही घालायची, नाही घातली तरी पण चालेल, पण काय झालं ना, मी बिना साखरेचं करून बघितलं तर मनूला वाटलं की थोडं गोड पाहिजे होतं. पार्थने अगदी आनंदाने खाल्लं आणि मनूला वाटलं थोडं गोड हवं, म्हणून मी थोडी आता साखर घालते म्हणजे तिच्यासाठी पण होईल. आता यात कोको पावडर घालायची म्हणजे चॉकलेटचा छान फ्लेवर येईल. Coffee powder, baking powder, oats घालायचे आणि एक कप दूध घालायचे.
लक्षात घ्या, आपल्याला सगळ्या गोष्टी रूम टेम्परेचरवरच असताना वापरायच्या. दूध एकदम गार पण नको किंवा गरम पण नको. आता याला एकदा बारीक करून घेऊ. तर हे बघा, आपण याला मिक्सरमधून फिरवून घेतलंय. खूप जास्त फिरवण्याची गरज पण पडली नाही, कारण आपण केळ आणि ओट्स एकदम हलके फुलके असतात ना. आता इथं मी या वाट्या घेतल्या. तुमच्याकडे जर अवन सेफ बोल्स असतील तर ते घ्या, किंवा घरातल्या कुठल्याही स्टेन स्टेनलेस स्टीलच्या वाट्या वापरल्या तरी चालतील. आता हे मिश्रण यामध्ये ओतायचं आहे अर्ध अर्ध. आता इथं माझ्याकडे डार्क चॉकलेट आहे, जे खूप जास्त गोड नाही आहे, हे मी यामध्ये घालते. म्हणजे वर फक्त टॉपिंग करायचं आहे. तुम्ही वाटलं तर काजू बदाम वगैरे पण वापरू शकता किंवा आपले चोको चिप्स येतात ना ते. आता इथं मी एक मोठी कढई गरम करत ठेवली आहे आणि या कढईमध्ये बघा एक कढी ठेवलेली आहे. आता या सगळ्या वाट्या या कढीवर नाही बसणार, त्यामुळं मी काय करते, याच्यात एक ताटली ठेवते आहे. एक दहा मिनटं मंद ते मध्यम आचेवर कढई गरम करायची. याच्यावर आपल्याला या वाट्या ठेवायच्या. तर वाट्या याच्यामध्ये ठेवल्या. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला एक मध्यम गॅस करून साधारण एक वीस मिनटं तरी बेक व्हायला लागतात. अगदी केकसारखं घट्ट हे सेट होत नाही, पण असं चमच्याने मुलांना डेझर्ट म्हणून आपण खायला देऊ शकतो. तर इथं आपण कढईमध्ये ठेवतोय, अंदाजे एक वीस मिनिटं लागतात मिश्रण करायला, पाच मिनिटं आणि बेक करायला वीस मिनिटं. आणि थोडंसं कोमट झालं की मग मुलांना द्यायचं. पण तुम्हाला जर अवनमध्ये करायचं आहे तर एकशे ऐंशीवर तुम्ही एक पंधरा ते वीस मिनटं बेक करून घ्या. म्हणजे प्रीहेटेड अवनमध्ये एकशे ऐंशी डिग्रीवर पंधरा ते वीस मिनिटं बेक करा किंवा जोवर होतं आहे तोपर्यंत, कारण वाटी जर समजा खूप छोटी असेल तर लगेच होईल, मोठी असेल तर थोडा वेळ घेईल. तर आपण याला आता बेक करून घेऊ. तर एक वीस मिनिटं होत आलेली आहेत, जवळपास झालेली आहेत वीस मिनिटं. आणि हे बघा, हे सगळं छान बेक झालेलं आहे. आता आपण याला फक्त ना टूथपिक घालून चेक करू. तर हे बघा, हे व्यवस्थित बेक झालं आहे, टूथपिक कोरडी येते, क्लीन येते. गॅस बंद करूयात. आणि इकडे आता माझ्याकडे हे अजून दोन वाट्या मी तयार करून ठेवल्यात, याला पण मी बेक करून घेते. आणि आता हे बघा, हे थोडेसे कोमट झाल्यानंतरच खायचे. यामध्ये आपण ओट्स घातले, त्यामुळं वरून बघा हलकेसे खुसखुशीत आणि केळ्यामुळं आतमध्ये एकदम सॉफ्ट आणि चॉकलेटी टेस्टचे आपले हे हेल्दी ओट्स चॉकलेट डेझर्ट तयार झालेलं आहे. तुमच्या मुलांना का नाही आवडणार आणि तुम्ही पण खुश होणार, कारण इथं आपण कुठेही मैदा वगैरे वापरलेला नाही. तर एकूण पाच वाट्यांमध्ये मी हे केलं. आता उरलेल्या दोन वाट्या आपण बेक करायला ठेवून घेऊ. आता हे जे आहे ना, हे अगदी मुलांना संपूर्ण गार झाल्यावर तर देऊ शकतो, पण हलकं कोमट असताना खायला द्या, मुलांना अजून जास्त आवडेल. आपण कसं ब्राउनी वगैरे खातो किंवा सिझलर्स खातो, ते पण बघा थोडंसं गरम असतं तेव्हा छान मजा येते. हलकं कोमट झाल्यानंतर मुलांना हे खायला द्या, खूप खूप मस्त लागतं, मुलांना खूप आवडेल. मुख्य म्हणजे आपण अगदी कमी साखर वापरली आहे. तुम्ही गूळ वापरा किंवा खूप जास्त पिकलेलं केळं वापरा किंवा त्याच्याऐवजी दोन खजूर वापरा, म्हणजे तुम्ही त्याला अजून जास्त पौष्टिक करू शकता. तुम्हाला जर साखर किंवा गूळ खायचं नाही आहे तर तुम्ही खजूर वापरा किंवा बिना साखरेचं केलं तरीसुद्धा छान लागतं. त्या केळ्यामुळं एक छान अशी गोडचव येते. शिवाय ओट्स वापरलेले आहेत, कुठेही तूप तेल वापरलेलं नाही आहे आणि बेक करून घेतलं आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने हे हेल्दी चॉकलेट ओट्स डेझर्ट मुलांसाठी नक्की करून बघा. बघितलं, सगळं मिक्सरमध्ये घालायचं, फिरवायचं, वाटीमध्ये ओतायचं आणि बेक करून घ्यायचं. फक्त लक्षात घ्या, कढई आधी आपल्याला प्रीहीट करून घ्यायची आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित ते बेक होतात. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.